जिल्हास्तरीय शांतता समिती बैठकीचे जिल्हा प्रशासनातर्फे आयोजन. आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने बैठकीचे नियोजन. नंदुरबार जिल्ह्यातील आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेणे कामी तसेच येणारे सण उत्सव शांततेत पार पाडावे यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समिती बैठकीचे आज रोजी आयोजन करण्यात आले होते. सदर बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथील बिरसा मुंडा सभागृह येथे 3 वाजता घेण्यात आली. सदर बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली असून त्यामध्ये जिल्हाभरातील विविध भागातील शांतता समितीचे 100 ते 120 सदस्य उपस्थित होते. बैठकीची विशेषतः आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना व सूचना याबाबत समितीचे सदस्यांसोबत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपविभागीय दंडाधिकारी अंजली शर्मा, उपविभागीय अधिकारी शहादा कृष्णकांत कावरिया, नंदुरबार तहसीलदार पवन दत्त, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्हा विशेष शाखा पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.